ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सभा संतन की, छत्रपती शिवाजी महाराज की.
अध्यक्षांच्या हस्ते त्याचा लोकार्पण करणार आहोत आणि येत्या काही दिवसातच तो युट्यूबवरती आपल्याला ऐकायला पाहायला मिळणार आहे. संस्थांचे माजी अध्यक्ष, आमचे परमार्थ मार्गदर्शक आदरणीय हरिभक्तपरायण नितीन महाराज मोरे यांना मी विनंती करतो की तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करावं.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पुनर्जी. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या या पुण्यभूमीमध्ये जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्याच कार्याचा ठसा थोडक्यात तुकाराम म्हणे हे दाखवण्याचं काम आज या ठिकाणी केलेलं आहे. मला फार आनंद वाटतो. जगद्गुरु तुकोबारायांच्या वैकुंठ गमनानंतर अनेक चित्रपट, अनेक कथा, अनेक ग्रंथ त्या ठिकाणी चारशे वर्ष झाले निर्माण होतच आहे आणि ते होतच आहे. परंतु ज्यावेळेस दीपक सरांनी काढलेल्या या चित्रपटाबद्दल प्रशांत महाराजांनी मला सांगितलं आणि खरोखर माझ्या मनाला फार आनंद झाला. चित्रपटामध्ये अनेक नवीन नवीन चित्रपट त्यांनी काढले. प्रत्येक चित्रपटामध्ये जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग घेऊनच त्यांनी तो चित्रपट पूर्ण केलेला आहे. आणि आमचं भाग्य असं आहे की त्या चित्रपटामध्ये तुकोबारायांच्या अभंग गायण्याचं ज्यांनी काम केलेलं आहे ते अवधूतजी हे सुद्धा ह्या चित्रपटामध्ये तुकोबारायांचे अभंग अगदी वारकरी चालीमध्ये म्हणतायत, हे वाटून महाराष्ट्रातल्या तमाम वारकऱ्यांना फार आनंद झालेला आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी जी अभंग रचना केली, बडोद्याच्या एका बाणामध्ये त्याची संख्या सांगितलेली आहे पाच कोटी साठ लाख बत्तीस हजार एवढे अभंग अभंग जगद्गुरु तुकोबारायांनी निर्माण केलेले आहे. आणि हे अभंग निर्माण करत असताना साडेचार हजार अभंग वारकऱ्यांना भजनासाठी दिले, त्याला आपण तुकाराम गाथा म्हणतो की त्यामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी फक्त भजनच गायलेलं आहे. चित्रपटामध्ये सगळे प्रसंग दाखवले. प्रशांत महाराजांनी मला सांगितलं की खरोखर जगद्गुरु तुकोबारायांची जी वंश परंपरा आहे ती वंश परंपरा पण या ठिकाणी दाखवलेली आहे की विष्णुकर बाबांपासून सुरू झालेली वारकरी संप्रदायाची तुकोबारायांच्या घराण्यातली ही वारी आपण या ठिकाणी दाखवलेली आहे. जगद्गुरु तुकोबाराय आकाशी एवढे आहेत आणि त्या उंचीपर्यंत आपण त्यांना नेले, कारण माझ्या वडिलांची मिरासी का देवा कुणी त्यावेळेस देवा पांडुरंगा की खरोखर त्यांना ज्यावेळेस आपल्या पूर्वजांचा मागून एका ठिकाणी तुकोबारायांना फार आनंद होतो, लक्षात घ्या. आणि ते काम तुम्ही केलेलं आहे. सांगायचं तात्पर्य आहे की अनेक चित्रपट, अनेक गाथा संदर्भ मी पाहिलेले आहे, परंतु ह्या पद्धतीने आपण दाखवलेले हे नाविन्य आहे. महाराजांनी मला सांगितले जगद्गुरु तुकोबारायांचं सध्या वैकुंठ काम झालं, त्यावेळेस आमच्या आवले मातेला आपण गरोदरावस्थेमध्ये दाखवले. आज तिने मला सन्मान केला, मला माझ्या आईने सन्मान केल्याचा किती आनंद झालेला आहे. आवली हे पात्र असं आहे की स्वतः जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा आपल्या अभंगामध्ये तिचा उल्लेख करतात. बरे झाले तेव्हा बाई प्रत्यक्ष म्हणतात, आपल्या पत्नीचा उल्लेख तुकोबाराय करतात. चारशे वर्षापूर्वीचा काळ आहे. आज कुठलीही महिला आपल्या पतीला नावाने हाका मारू शकत नाही. चारशे वर्षापूर्वी आवली तुकोबारायांना अशा उद्धव शब्दाने कधी बोलू शकेल का? कधी कदापि नाही. त्याचं फळ म्हणजे तुम्ही वडरा डोंगरावरती जाऊन आलात की ज्या ठिकाणी आवलीला काटा मोडला तो काटा काढण्याचं काम पांडुरंग परमात्म्याने केलं. तुकोबारायांच्या अगोदर सुद्धा परमात्म्याने जर कोणाला भेट दिली असेल तर त्या आवली मातेला दिलेली आहे. आणि त्या आवली मातेच्या पोटी आमचा जन्म झाला हे आम्ही आमचं भाग्य समजतो. तुकोबारायांच्या वंशज म्हणून आमच्याकडे पाहिले जातं, पण मी आज तुम्हाला सांगतो, आम्ही वंशज आहोत आणि आपण कोण आहोत? आपण हे तुकोबारायांचे वंशजच आहात आणि म्हणून आपल्याकडे एवढं श्रेष्ठ कार्य घडत आहे. लक्षात घ्या, ज्या वेळेस इंद्र ज्या भूमीवरती इंद्र लोक आले ना, तर चौदा काळकरी म्हणून तुकोबारायांचं संघ आहे. तुकोबारायांच्या सानिध्यात येणारी माणसं ही भलती सध्या असू शकत नाही. अगदी त्यांना जवळच वाटणारी लोक तुकोबाराय आपल्या जवळ म्हणून घेतात. त्या पुलावरून अनेक ठिकाणी लोक जात असतात, परंतु ह्या ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन घेण्याचं भाग्य सगळ्यांना मिळत नाही. की ज्याच्या नशिबात जे पुण्य आहे ते पुण्य त्यांना ह्या ठिकाणी प्राप्त होतं. आणि आज मला आनंदाची गोष्ट अशी सांगायची की जुना चित्रपट प्रभात मला आला होता, त्यामध्ये आम्ही तो चित्रपट झाला त्यावेळेस, पण गावातली लोक सांगतात की तो चित्रपट झाल्याच्या नंतर प्रभातची सगळी टीम देहूमध्ये आले होते. त्या ठिकाणी जे शिवाजी महाराजांचं मंदिर आहे देहूगावमध्ये, महाराष्ट्रामध्ये फक्त एकच मंदिर आहे शिवाजी मंदिर, ते देहूगावमध्ये आणि आहे. तर त्या ठिकाणी असणाऱ्या घरामध्ये प्रभातचे सगळे जे पोस्टर आहेत ते ठिकाणी लावले आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराज देहूगावमध्ये येत असताना त्या ठिकाणी थांबायचे, घोडा आपल्या तिथं बांधायचे, आपल्या पायाच्या पादुका त्या ठिकाणी ठेवायच्या आणि चालत तुकोबारायांकडे. पण तुकोबाराय सुद्धा आल्याच्या नंतर रात्रीची गस्त घालून छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्षण करायचे. आणि जे काही मावळे म्हणून आपण म्हणतो ते सगळे आपल्या या मावळ्या प्रांतातलेच आहेत म्हणून त्यांना मावळे म्हणतो. तर ते तुकोबारायांनी शिवाजी राजांना दिलेले आहे. त्या काळामध्ये मुघलांचा अंमल असल्यामुळे सैन्यामध्ये कोणी जात नव्हतं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस अशी घोषणा केली की जो स्वराज्याच्या रक्षणासाठी येईल त्याला बसायला चांदी बसायला घोडा आणि पायात चांदीचा घोडा दिला जाईल, त्यांनी यावं, तरी लोक जात होते. जगद्गुरु तुकोबारायांना ज्यावेळेस ही गोष्ट कळली तर त्यांनी पायीकाच्या अभंगाच्या रचना केल्या आणि त्या पायीकाच्या अभंगाच्या रचनेमध्ये एवढे बाहेर छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाले. निश्चितचपणे आपला जो चित्रपट आहे हा महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभर आणि देशभर नव्हे तर संपूर्ण जगामध्ये तो गाजला आहे. आज मी तुम्हाला आमच्या सगळ्या युवकांच्या वतीने एक विनंती करतो की जगद्गुरु तुकोबारायांच्या कार्यासाठी असा एक हिंदी चित्रपट आहे आपण सगळ्यांनी हिंदी काढावा. ही जी भाषा आहे ही भाषा आपल्याला प्रांताच्या पुढे नेणारी भाषा आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या दर्शनाला आल्याच्या नंतर अनेक मान्यवर येतात आणि इथं असलेल्या आमच्या वहीमध्ये त्याचा अभिप्राय लिहून जातात. त्या काळामध्ये प्रत्येक आत्रे सुद्धा देहूला आले होते आणि त्यांचा एक मानस होता की मला नवीन चित्रपट तुकोबारायांचा काढायचा आहे, पण ती इच्छा त्यांची अपूर्ण राहिली. त्याच्यानंतर अनेक चित्रपट निघाले, परंतु त्यांचीच इच्छा समजा किंवा तुमच्या सगळ्यांच्यासाठी जगद्गुरु तुकोबारायांचा तो आशीर्वाद ठेवा की हिंदीमध्ये तो चित्रपट आपण तो निर्माण करावा, त्यासाठी काय सहाय्य लागेल ते आम्ही द्यायला तयार आहोत तुम्हाला.
तुकोबाराय बरोबर आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की आपण तुकोबारायांच्या नंतर जन्माला आलो आणि ते तुम्ही आम्हाला दाखवण्याचं काम करता. तर बरोबर तुकोबारायांच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की धन्य म्हणवीन यही लोकी लोका भाग्य आम्ही तुका केला, हे आम्ही आमचं भाग्य समजतो की तुम्ही आम्हाला जगद्गुरु तुकोबाराय पुन्हा एकदा या ठिकाणी दिलाय. जगद्गुरु तुकोबाराय संत तुकाराम महाराज संस्थान अध्यक्ष विश्वस्त या सगळ्यांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना एक जगद्गुरु तुकोबारायांना सुद्धा प्रार्थना करतो, पांडुरंग परमात्म्यालाही प्रार्थना करतो की यांना उदंड आयुष्य दे आणि यांच्याकडनं हे असेच कार्य घडत राहो. आशीर्वाद तया जाती आवडी चित्ती देवाची कल्याण तो वाढव प्रेमागे भक्ती भाग्य गाठी धन नमन देवाची. आणि खरोखर यासाठी तुम्हाला उदंड आयुष्य, उदंड उदंड कितीही उदंड आयुष्य पांडुरंग परमात्म्याने देत राहावं आणि आपली भक्तांची सेवा आपल्याकडनं करत राहू. थोडं लांबलेलं मी माझं प्रश्न या ठिकाणी थांबवतो. रामकृष्ण आहे.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. आज अभंग तुकाराम या चित्रपटाची सर्व टीम आणि मीडिया यांचं प्रथमतः अध्यक्षांच्या वतीने, विश्वस्तांच्या वतीने मी स्वागत करतो. मी त्या आलात या चित्रपटाच्या निमित्त निमित्ताने का होईना तुकारामांची भगवंताचे आशीर्वाद घेण्यासाठी मध्ये आला. या चित्रपटाविषयी बोलण्याचा मला बोलावं लागतं, कारण या चित्रपटा सुरुवातीपासून या स्क्रिप्ट स्क्रिप्ट वाचनापासून ते शेवटपर्यंत म्हणजे वैकुंठ गमनापर्यंत सगळं मला मी त्याचा साक्षीदार आहे. हे त्याचे डायरेक्टर दीपाल लांजेकर यांनी मला पुण्यामध्ये बोलवलं, ऑफिसमध्ये बोलवलं आणि चित्रपट बनवतोय मला माहिती नव्हतं, त्याचा चित्रपट बनवतोय आणि स्क्रिप्ट अशा अशा आहे पूर्ण वाचून दाखवली. त्याच्यामध्ये थोडेफार काय बदल केले, इकडे तिकडे बदल केले आणि काही नवीन नवीन ज्या गोष्टी आहेत त्या समाजाला माहित नाही, वाचकांना माहित नाही, त्याच्यामध्ये आपण समावेश समावेश केला. आणि चित्रपट चित्रपट मी एक एक नाही दोन वेळा पाहिलाय, चित्रपट अतिशय सुंदर झालेला आहे. म्हणजे सर्वांचं काम अक्षरशः संत आवली जिजाबाई तुकारामांच्या पत्नी सीता शेवाळे यांनी ज्या काम केलेले सीताताई, काही काही प्रसंग असे आहेत की ते प्रसंग पाहिल्यावर लांजेकर साहेब होते त्याविषयी त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, माझ्या डोळ्यात पाणी आलं. एक अशा प्रसंग आहेत की ते मन हेलावून टाकणारे प्रसंग आहेत. या चित्रपटात अजून बोलायचं म्हणलं, आता आमच्या माझ्या नितीन महाराजांनी बऱ्याच गोष्टी मला ज्या बोलायच्या होत्या त्या बोलून टाकल्या, त्यामुळं माझा वेळ कमी झाला.
सर्वात महत्त्वाची सांगायची गोष्ट म्हणजे भारतातला पहिला सुपरहिट कोणता जर असेल, एकोणीसशे छत्तीस मध्ये चित्रपट आला संत तुकाराम, ज्यांनी तुकारामांची भूमिका केली. हे विश्वपत्र पाहणे तो फक्त भारतात भारतात नाही बरं का, इटलीमध्ये व्हेनिस येथे तो पुरस्कार सोहळा झाला होता. ज्या चित्रपट ज्या पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट संत तुकाराम ठरला होता. हा त्यावेळेचा रेकॉर्ड होता बरं का. वर्ष दोन वर्ष चित्रपट चालला मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, त्यावेळेला रेकॉर्ड होतो. आणि तुकाराम अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे आपल्याला पहिला चित्रपट कोणता, भारतीय पहिला चित्रपट कोणता, तर बरेच जण सांगतात की कोणता, राजा हरिश्चंद्र. पण तुम्हाला अजून एक गोष्ट माहिती की पहिला चित्रपट पहिला चित्रपट मुकपट होता राजा हरिश्चंद्र. पण त्याच्या अगोदर संत तुकाराम हा मुकपट आला होता, तर शूटिंग देखील झालं होतं, पण दुर्दैवाने ते प्रिंट झाल्यामुळं तो चित्रपट प्रदर्शित होऊ शकला नाही. म्हणजे पहिला चित्रपट हा खऱ्या अर्थाने संत तुकाराम देखील होता. ही माहिती बऱ्याच जणांना नाही. मी मला अभ्यास करतोय त्या गोष्टी आता मला माहिती आहे. परत आता आपल्या पुणे विद्यापीठामध्ये संत तुकाराम अध्यासना अध्यासनाचं काम चालू आहे का? अध्यासनाची स्थापना झाली काही वर्षांपूर्वी, सुशील महाराज अध्यक्ष, त्याला दहा बारा वर्ष झाले ते स्थापना झाली. पण त्या अगोदर अर्जेंटिनामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली संत तुकाराम अध्यासनाची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली झाली. पुढे अर्जेंटिनामध्ये. आणि भारत देशामध्ये तुकाराम इतके अभ्यासक आहेत, सगळी नाव माझे पाठ वेळ नाही, तिथे अभ्यासक आहे. एक आहे ना दाम्पत्य अमेरिकेमध्ये, न्यूयॉर्कमध्ये, त्यांनी ना तुकारामांचा अभ्यास केला, काही काही अभंगाचं ट्रान्सलेशन केलं इंग्लिशमध्ये, आणि ते स्वतः हे विल्किन्सन म्हणून लागलं, ते स्वतः तुकारामांच्या अभंगावर प्रवचन करतात, निरूपण करतात. त्यांना ते तुकाराम म्हणतात. त्यांचं नाव आहे विल्किन्सन, पण त्यांना अमेरिकेमध्ये तुकाराम म्हणतात आणि त्याच्या पत्नीला आवली म्हणतात. भविष्य तुकाराम आहे ना जगामध्ये सर्वात जास्त मानणारा तुकाराम आहे. आणि तो जागतिक शब्दकोश निघाला काही वर्षापूर्वी, बरं का मला, जागतिक शब्दकोश दहा वर्षापूर्वी, तर त्याच्यामध्ये जे चार संत आहेत भारताचे, भारताचे चार संत आहेत, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले केवळ जगद्गुरु तुकाराम समावेश आहे.
त्याचे काय अभंग आणि त्याची माहिती संक्षेपमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे तुकाराम किती जवळचे, फक्त दिवसे नाही, महाराष्ट्राचे नाही, बरं का, भारताचे नाही, जगाचे, जगामध्ये तुकाराम पोहोचले आहेत. आपण चित्रपट असा असेल अभंग तुकाराम म्हणजे चित्रपट नाव आहे सर्व काय आहे, म्हणजे अनुरेनिया ठोकळा तो का आकाश आहे एवढा, असं या चित्रपटात बोलता येईल. अभंग म्हणजे भंग याचा होत नाही, तो अभंग म्हणजे दोन अर्थ आहेत पहा. गाते संबंधित पण बोलता येईल आपल्याला, जगद्गुरु तुकाराम संबंधित बोलता येईल. तुकाराम त्यांचं सदैव वैकुंठ गमन त्यांचं झालं, त्यांचा भंग कधी होणार नाही, कधी शक्य नाही. असे अभंग तुकाराम हा चित्रपट लांजेकर साहेबांनी ही पूर्ण टीम अर्जुनजी गांधी आम्ही सातत्याने भेटत होतो, त्या संबंधित चर्चा करत होतो. काही रात्री अपरात्री आमचे फोन झाले, दोन अडीच वाजता आमचे फोन झाले बरं काय बारा मी त्यांना काही सूचना दिल्या, काही बदल करायला सांगितले आणि चित्रपट वैकुंठ गमनापर्यंत म्हणजे आता मी सर्व काय मला बोलता येत नाही, काय बोलत लांजेकर साहेब म्हणतो सगळं सांगून टाकलं, चित्रपट पाहिले लोक कशी येतील आहे की नाही, पण मला काही बोलता येत नाही काय काय गोष्टी. पण तुम्ही चित्रपट घरात जाऊन सर्वांनी चित्रपट पाहावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
गोरेंनी पण उल्लेख केला. मंडळी, मी कायम माझ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून सांगतो की आपल्या महाराष्ट्राला जी दैदिप्यमान संत परंपरा लाभली आहे, ज्याचा पाया कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आहेत, ज्याचा प्रचार प्रसार संत शिरोमणी नामदेवरायांनी केला, त्या मंदिराचे खांब शांतिब्रह्म एकनाथ महाराज झाले आणि ज्या मंदिराचा कळस जगद्गुरु तुकोबाराय आहे, या सर्व संतांनी दोन्ही हातांनी भरभरून आपल्याला दिलेले आहे. इतकं दिले, इतकं दिले, इतकं दिले की पुढचे सात जन्म जरी आपण घेतले तरी आपल्याकडनं ते परिपूर्ण होणार नाही. बरं, हे सगळं देत असताना कुठल्याही प्रकारची अपेक्षा संतांनी केलेली नाही. हे सगळं देत असताना समाजाकडनं संतांना काहीही अपेक्षा नव्हती, पण लोकांनी देता येईल तेवढा त्रास मात्र संतांना दिलेला आहे. आणि आजही काही लोक असे आहेत की नंतरही वेगवेगळ्या माध्यमातून त्रास देत असतात, परंतु संत तेच आहेत जे क्षमाशील आहेत, सतत क्षमाशील आहेत आणि सर्वांना जवळ करणारे आहेत. तर ह्या संतांच्या ज्या रचना आहेत, ते नेहमी कार्यक्रमात सांगतो की जगद्गुरु तुकाराम महाराजांचे अभंग म्हणजे टाइमपास म्हणून केलेल्या कविता नाही. अभंग कशाला म्हणतात तर भक्तीच्या एका विशिष्ट अवस्थेमध्ये संतांच्या प्रज्ञेमधून प्रकटलेलं काव्य म्हणजे अभंग आहे. आणि जर त्याच्या चालींमध्ये तो भाव आला नाही तर त्याला नुसते नुसतं गाणं आहे, त्याला अभंग म्हणता येणार नाही. आणि म्हणून आपला वारकरी संप्रदाय जो आहे महाराष्ट्राचं नव्हे तर विश्वाचं वैभव आहे. आणि या वारकरी संप्रदायामध्ये शेकडो वर्ष जुन्या चाली आहे. सकाळी आम्ही मंदिरामध्ये आलो तेव्हा इथं भजन चालू होतं, काय सुंदर झालं, तसं महाराज आम्ही होतो हे झालं. अशा या सुंदर चाली शेकडो वर्ष जुन्या चाली वारकरी संप्रदायिक चाली. ही वारकरी संगीत पोहोचवण्याची संधी मला देत असताना या निमित्ताने घेतल्याबद्दल एका सर्वांचा मनापासून आजन्म ऋणी आहे. आणि वारकरी संगीताचं वैशिष्ट्य आहे, तुम्हाला कदाचित मुद्दाम माध्यम समोर सांगतो, वारकरी संगीताचं वैशिष्ट्य काय आहे तर अभंगाचं आपण जेव्हा जगद्गुरु तुकोबारायांचा सुंदर ते ध्यान उदाहरणार्थ आपण लता देवीने तो अभंग गायलेला आहे, तर त्या अभंगामध्ये सुंदर ते ध्यान उभे भेटावे हे चरण त्यांनी ध्रुपद म्हणून घेतले. पण वारकरी संगीतामध्ये वारकरी परंपरेत कसं असतं, अभंगाचं दुसरं चरण हे ध्रुपद असतं आणि शेवटच्या चरणाचे नाममुद्रेचं चरण असतं त्याची चाल बदलली जाते. हे वारकरी संगीताचं वैशिष्ट्य आहे आणि या चित्रपटाच्या माध्यमातून हे वैशिष्ट्य या चाली आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा, यानंतर मी आदरणीय विक्रमसिंह महाराज मोरे इनामदार यांना मार्गदर्शन करण्याची विनंती करतो.
रामकृष्ण हरी सर्वांना. अभंग तुकाराम या चित्रपटामध्ये संत तुकाराम महाराजांची भूमिका सादर सादर करणारे योगेश सोमण, संत जिजाबाई यांच्या भूमिका साकारणाऱ्या स्मिताताई शेवाळे, चित्रपटाचे दिग्दर्शक दीपाजी लांजेकर आणि महाराष्ट्राचा आवाज म्हणून असं ज्यांना आपण ओळखतो सर्वांना, आणि अवधूतजी गांधी सर. काही दिवसांपूर्वी दीपाजी लांजेकर यांनी संस्थान कमिटीला सदरचा चित्रपट बघण्याकरता निमंत्रण दिले. आम्ही सर्वांनी तो चित्रपट पाहिला. चित्रपट हा अतिशय सुंदररित्या सादर केलेला आहे. चित्रपटामध्ये ज्या सर्व कलाकारांनी भूमिका सादर केल्या त्या अतिशय मनाला भावणाऱ्या आहेत. तसेच संत तुकाराम महाराजांचा जीवनपट आणि अभंगाच्या माध्यमातून संत तुकाराम महाराजांचे जे तत्वज्ञान अतिशय प्रभावीपणे सादर केलेले आहे. अशा या अभंग तुकाराम या चित्रपटाला संत तुकाराम महाराज संस्थांतर्फे खूप खूप शुभेच्छा. चित्रपट नक्कीच सुपर सुपरहिट होईल अशी आशा व्यक्त करतो.
तुकाराम अभंग तुकारामाच्या कथा तुकारामाच्या अभंगाची या चित्रपटाचं अवलोकन करत असताना या चित्रपटात सर्व कार्य कलाकारांनी केलेल्या भूमिका अविस्मरणीय आहेत. अशा या चित्रपटात देश विदेशात चांगली लोकप्रियता मिळो एवढीच हे करतो आणि शुभेच्छा व्यक्त करतो.
हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मुरली सर प्ले कीजिए. येस.
ते आभार मानून झाले. पण तुकोबारायांवरती चित्रपट बनवणं हे शिव धनुष्य पेलण्यासारखे असं मला वाटतं. आणि शिवरायांचे इतके शिवराज अष्टकाच्या निमित्ताने जे काही दीपादादांनी काम केले ते पाहता हा हा चित्रपट सक्सेसफुल होणारच आहे. पण खऱ्या अर्थाने भक्ती आणि शक्तीवरती काम करण्याचे काम म्हणजे तुम्हाला भाग्य लाभलं. आणि आमच्या संपूर्ण संत तुकाराम महाराज संस्थान मोरे मंडळीच्या वतीनं तुम्ही हा चित्रपट बनवला यासाठी आमच्या वतीने तुमचे पण आभार व्यक्त व्यक्त करतो आणि खूप खूप शुभेच्छा सर्वांना.